राजकारणात मंत्री म्हणजेच मोठ्या निर्णयांची आखणी करणारे, जनतेचं भवितव्य ठरवणारे लोक. पण या मोठ्या कामांसाठी त्यांना कोण मदत करतो? कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण मंत्री आणि त्यांच्याच कामकाजाची गती आणि व्यवस्थापन हे पूर्णपणे त्यांचे PA म्हणजेच पर्सनल असिस्टंट्स करत असतात. आता PA म्हटलं की आपल्यासमोर येतं ते म्हणजे नेत्यांचे फोन उचलणे आणि कागदपत्रांची पडताळणी करणे. पण त्यांचं काम पाहणं एवढंच मर्यादित आहे का? तर नाही. हा विषय आत्ता सांगण्याचं कारण काय, तर सध्या राजकारणात काहीतरी वेगळं आणि मोठं घडतंच आहे. रोजच काही ना काही घडामोडी, मोठे निर्णय आणि बदल दिसतायत. पण यामध्ये एक गहिरा प्रश्न सर्वांच्याच समोर असतोच, ज्याची उत्सुकता सामान्य जनतेला तर कायम राहते. आपल्या मंत्र्यांच्या दैनंदिन कामकाजाचं व्यवस्थापन, त्यांचे निर्णय आणि त्या सर्वांच्या मागे असलेली पर्सनल असिस्टंट्स म्हणजे नेत्यांचे, मंत्र्यांचे PA कोण असतील? सध्याच्या मंत्रिमंडळात केवळ 4च मंत्र्यांना PA मिळाले आहेत, तर 16 मंत्री अजूनही PAच्या प्रतीक्षेतच आहेत. हे 16 मंत्री कोण आणि कोणते 4 मंत्री आहेत ज्यांनी PAच्या मदतीने त्यांच्या दैनंदिन कामकाजाचा मागोवा घ्यायला सुरुवात केली आहे? आता प्रश्न तिथेच थांबतो का, तर नाही. या PAचं काम काय असतं, कोण असतात हे लोक जे मंत्र्यांच्या दैनंदिन कामकाजावर लक्ष ठेवतात आणि त्यांच्या निर्णयांना आकार देतात, हे सर्व आपण साध्या आणि सोप्या भाषेत समजून घेऊयात. राजकारणात एका मोठ्या निर्णयाची परिपूर्णता साधण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी या फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळेच मंत्र्यांना किंवा नेत्यांना PAची गरज ही असतेच. राज्यमंत्री म्हणून 6 आमदारांनी शपथ घेतली आणि त्यातील 4 आमदारांना PA मिळालेत आणि त्यांनी कामाला सुरुवात देखील केली आहे. अशातच अजून बरेच आमदार आणि मंत्री आहेत जे अजूनही हे PAच्या प्रतीक्षेतच आहेत. कोणत्या मंत्र्यांना PA मिळाले आहेत आणि कोण कोणाचे PA आहेत ते पाहूयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे PA आहेत जिल्हा नियोजन अधिकारी रवींद्र काळे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे PA आहेत पशुधन विकास अधिकारी डॉक्टर अमर भडंगे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे PA आहेत अप्पर जिल्हाधिकारी प्रवीण महाजन आणि उपजिल्हाधिकारी निलेश श्रीमी, तहसीलदार प्रशांत पाटील व कक्ष अधिकारी राहुल गांगुर्डे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे PA आहेत उपायुक्त जयदीप पवार, नायब तहसीलदार डॉक्टर गौरीशंकर चव्हाण. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे PA आहेत सचिव नंदकुमार आंदुळकर, उपकार्यकारी भूपेंद्र बेडसे. या नेत्यांना जरी मंत्री मिळाले असली तरी राज्य मंत्रिमंडळातील कोणत्या मंत्र्यांना अजूनही PAची प्रतीक्षा आहे, त्यामध्ये मंत्री संजय राठोड, निलेश राणे, उदय सामंत, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, दादाजी भुसे, जयकुमार रावल, अतुल सावे, शंभूराज देसाई, आशिष शेलार, अदिती तटकरे, जयकुमार गोरे, मकरंद पाटील, आकाश पुंडकर, प्रकाश आंबेडकर.
हे 16 मंत्री आहेत जे अजूनही पीएच्या शोधात आहेत. हे मंत्र्यांचे पीए नेमकं काय काम करत असतील? सुरुवातीला बोलल्याप्रमाणे पीएंची भूमिका फक्त फोन उचलणे आणि कागदपत्रांची पडताळणी करणे एवढीच मर्यादित नाहीये. तुम्हाला कधी विचार आला आहे का की एक मंत्री किती मोठ्या प्रमाणावर निर्णय घेत असतो आणि या निर्णयासाठी त्यांना मदतीची किती आवश्यकता असते? या सर्व कामांमध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावतात ते म्हणजे मंत्रींचे पर्सनल असिस्टंट्स. पीएंचं काम फक्त कागदपत्रांचा ढीग आणि फोनची घणघण ऐकणे एवढंच नाहीये. त्यांची भूमिका म्हणजे मंत्र्यांच्या प्रत्येक दिवशीच्या कामकाजाची एक महत्त्वाचा भाग असतो. पीएंची मुख्य कामं काय असतात? तर पहिलं म्हणजे शेड्युल्ड व्यवस्थापन. मंत्र्यांच्या दिवसाची सुरुवात ते शेवट, प्रत्येक बैठका, सरकारी कामकाज, भेटी आणि इतर सर्व कार्ये सर्व काही पीए कडून व्यवस्थापित केलं जातं. त्यांच्या शेड्यूलचा प्रत्येक मिनिट हा पीएचा हातात असतो. दुसरं म्हणजे महत्त्वाच्या बैठका आणि कामकाजाची तयारी. पीए बैठकींसाठी आवश्यक कागदपत्रे, रिपोर्ट्स आणि माहिती गोळा करतात. मंत्री बैठकीसाठी तयार असावे म्हणून या कामांची तयारी केली जाते. तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे संपर्क साधणं आणि संवाद व्यवस्थापन. मंत्री आणि इतर संबंधित लोक यांच्यामध्ये संवाद साधण्याचे मुख्य काम पीएवरच असतं. ते फोन कॉल्स आणि ईमेल्स हाताळतात. याशिवाय महत्त्वाच्या लोकांसोबत संपर्क साधतात आणि बैठकांसाठी वेळापत्रक बनवतात. चौथं महत्त्वाचं काम म्हणजे संसाधन व्यवस्थापन. मंत्री त्यांच्या कामात कोणत्या संसाधनांचा वापर करतील याचा मागोवा घेणं हे आवश्यक आहे, त्या लोकांपर्यंत पोहोचवणं या सर्व गोष्टींची जबाबदारी पीएवरच असते. पाचवं महत्त्वाचं काम म्हणजे गोपनीय माहिती आणि मदत. मंत्री जे निर्णय घेतात ते निर्णय सर्व गोष्टींचा विचार करून घेतले जातात. पीए त्यांना गोपनीय माहिती आणि संबंधित माहिती पुरवतात, ज्यामुळे मंत्री योग्य निर्णय घेऊ शकतात. पीएंचं काम म्हणजे मंत्र्यांच्या दिवसाची सुरुवात ते शेवट प्रत्येक गोष्टीचा तपशीलवार मागोवा घेणं, महत्त्वाच्या बैठका आयोजित करणं, जनतेच्या किंवा इतर पक्षाच्या इतर कार्यकर्त्यांसोबत समन्वय साधणं आणि मंत्र्यांच्या कामकाजासाठी आवश्यक असलेली सर्व माहिती गोळा करून त्यांना पुरवणं. आणि यासाठी पीएला एक जबाबदार, शिस्तबद्ध आणि हुशार असावं लागतं. मंत्री जे निर्णय घेतात त्याला पीएचं योगदान असतंच, कारण त्यांच्या मदतीनेच मंत्री योग्य निर्णय घेण्यासाठी सर्व माहिती, वेळ आणि संसाधनांचा वापर करत असतात. पीएंचं काम म्हणजे एक संरक्षक, सहाय्यक, व्यवस्थापक आणि मंत्र्यांच्या कामाचा भाग असणं हे आहे. म्हणजेच मंत्री जितके शक्तिशाली असतात तितकेच त्यांचे पीए देखील त्यांच्या कार्याची गती आणि प्रभावकारिता वाढवण्यासाठी जबाबदार असतात हे नक्की. आता हे मंत्री कशाच्या आधारे निवडतात, त्यांच्यात कोणते खास कौशल्य असायला हवीत? तर व्यवस्थापन कौशल्य. एक पीए जेव्हा मंत्र्यांच्या शेड्यूलचा आणि बैठका व्यवस्थापित करतो त्याला उत्तम व्यवस्थापन कौशल्य असावं लागतं. प्रत्येक गोष्ट वेळेत आणि अचूकपणे करणे हे त्यांच्या कामातील महत्त्वपूर्ण बाब आहे. त्याचसोबतच प्रभावी संवाद कौशल्य असणं म्हणजेच मंत्री आणि इतर कार्यकर्ते यांच्यातील संवाद व्यवस्थितपणे आणि मंत्र्यांना आवश्यक असलेल्या माहितीची सुस्पष्ट आणि थेट माहिती देणं हे देखील असायला हवं. त्याचबरोबर PA मध्ये विश्वसनीयता आणि गोपनीयता असणं देखील आवश्यक आहे. PA कडून मंत्र्याला गोपनीय माहितीची काळजीपूर्वक हँडलिंग अपेक्षित असतं. मंत्र्यांच्या निर्णयामध्ये PA चा विश्वास, प्रामाणिकपणा आणि गोपनीयतेची भावना असणं महत्त्वाचे असते. समय प्रबंधन आणि लवचिकता. प्रत्येक मिनिटाचे महत्त्व असलेल्या एक मंत्र्याच्या कामकाजात एक PA ने सुसंगत वेळापत्रक तयार करणं आणि अचानक आलेल्या बदलांना लवचिकपणे स्वीकारणं आवश्यक असतं. PA कधीही तणावाच्या परिस्थितीत शांत आणि विचारशील असावा लागतो. मंत्र्याला निर्णय घेण्यासाठी आवश्यक सर्व माहिती लवकरात लवकर पुरवणं आणि योग्य वेळेस सहाय्य करणं हे एका PA मध्ये असावं लागतं. PA मध्ये नेतृत्व आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील असावी लागते. म्हणजेच मंत्री जेव्हा व्यस्त असतात तेव्हा PA चा निर्णय घेण्याची क्षमता देखील आवश्यक असते. PA ला मंत्र्यांच्या कार्यशैलीची समज असावी लागते, ज्यामुळे स्वायत्तपणे योग्य निर्णय घेऊ शकतात. एक उत्तम PA हा केवळ सहाय्यक नसतो, तर एक विश्वासू भागीदार असतो, जो मंत्रीला वेळेवर सूचना देतो, महत्त्वाच्या कामासाठी त्याला मार्गदर्शन करतो आणि त्यांच्या सर्व कार्यातील गती आणि प्रभाव सुधारतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या TOD चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.